उमरगा शहरातील नव्याने बांधण्यात आलेल्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर आणि उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद तथा पालक न्यायमूर्ती उस्मानाबाद जिल्हा रवींद्र विठ्ठलराव घुगे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. यावेळी जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश उस्मानाबाद अंजू शेंडे, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष व संचालक ॲडव्होकेट मिलिंद पाटील, उमरगा येथील जिल्हा न्यायाधीश दत्तात्रय अंभोरे आणि उमरगा विधिज्ञ मंडळाचे ॲडव्होकेट गोविंद गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यात संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कार्यक्रमाच्या प्रारंभी पालखीमध्ये संविधान पुस्तिका व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती ठेवून टाळ मृदुंगांच्या गजरात संविधान दिंडी काढण्यात आली. या संविधान दिंडीत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर, रवींद्र घुगे हे सहभागी होऊन त्यांनी या पालखीचे स्वागत केले. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त यावेळी महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलच्या वतीने संविधानातील मूलमंत्र या पुस्तकाचे वाटपही करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञांचा न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर बिल्डर विक्रम गायकवाड व नूतन इमारतीच्या उभारणीमध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे देखील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आले.